संकट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील मयुरेश्वर हे हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. शमीच्या झाडाखाली असलेली गणपती बाप्पाची मूर्तीची लोक हजारो वर्षापासून पूजा करत होते. आज त्या ठिकाणी भव्य असे मंदिर उभे राहिले. अहमदनगर जिल्ह्यातले नाहीच तर राज्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान हे गणपती बाप्पाचे मंदिर आहे आणि भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात.
उलटा धरलं.
तर चला, आज आपण पण गणपती बाप्पाचे दर्शन करूया.
तुम्हीच फोडा. नाही फोडता.
दुर्वा नाही होती का आपण?
हम्म?
दुर्वा.
वटी.
पडेल
हा, म्हणून ती गार लागायची.
मग दुसरं बांधलं, दुसरा राहता ना, पुढे हवा आली.
बाबाची आवाज नाही, मग तू पहिला घेऊन जा. मी नाही घ्यायचं बाई. नाही नाही, मग आपण उतरलो, आपल्याला घ्यायला दिला परवडत ना का? आम्ही राहणार सगळ्या गावात.
कर बाप्पा कर. चला. नाही काय.
गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती.